Welcome to Smart G K Marathi channel. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? A Krishna, B Godavari, C Bhima, D Tapi. बरोबर उत्तर आहे बी गोदावरी. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता आहे? A Nagpur, B Pune, C Ahilyanagar, D Gadchiroli. बरोबर उत्तर आहे सी अहिल्यानगर. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता आहे? ए मुंबई शहर, बी कोल्हापूर, जी C Thane, D Sangli. बरोबर उत्तर आहे ए मुंबई शहर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता आहे? A Mumbai, B Kolhapur, C Thane, D Sangli. बरोबर उत्तर आहे सी ठाणे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? A Harishchandragad, B Torna, C Kalsubai, D Salher. बरोबर उत्तर आहे सी कळसुबाई. महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर क्षेत्रफळानुसार कोणते आहे? A Pune, B Nagpur, C Nashik, D Mumbai. बरोबर उत्तर आहे बी नागपूर. महाराष्ट्रातील सर्वात लांब किनारपट्टी असलेला जिल्हा कोणता आहे? A Palghar, B Raigad, C Ratnagiri, D Sindhudurg. बरोबर उत्तर आहे सी रत्नागिरी. महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? A Koyna, B Jayakwadi, C Bhatsa, D Ujani. बरोबर उत्तर आहे बी जायकवाडी. महाराष्ट्रातील सर्वात उंच धरण कोणते आहे? A Koyna, B Bhandardara, C Bhatsa, D Ujani.
बरोबर उत्तर आहे ए कोयना. महाराष्ट्रातील सर्वात लांब रेल्वे जंक्शन शहर कोणते आहे? A Pune, B Nagpur, C Bhusawal, D Solapur. बरोबर उत्तर आहे सी भुसावळ. महाराष्ट्रातील सर्वात लांब कालवा कोणता आहे? A Koyna, B Jayakwadi, C Bhatsa, D Ujani. बरोबर उत्तर आहे बी जायकवाडी. महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला कोणता आहे? A Torna, B Rajgad, C Sinhagad, D Salher. बरोबर उत्तर आहे डी साल्हेर. महाराष्ट्रातील सर्वात मोठे विमानतळ क्षेत्रफळानुसार कोठे आहे? A Pune, B Nagpur, C Mumbai, D Ahilyanagar. बरोबर उत्तर आहे बी नागपूर. महाराष्ट्रातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? A Bhivpuri, B Lingmala, C Kumbhe, D Amboli. बरोबर उत्तर सी कुंभे. महाराष्ट्रातील सर्वात मोठे बंदर कोणते आहे? A Jawaharlal Nehru port, B Mumbai port, C Ratnagiri port, D Devgad port. बरोबर उत्तर ए जवाहरलाल नेहरू पोर्ट. महाराष्ट्रातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? A N H sixty six, B N H forty eight, C N H sixty one, D N H fifty three. बरोबर उत्तर A N H sixty six. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा लोकसंख्येनुसार कोणता आहे? A Sindhudurg, B Gondia, C Wardha, D Ratnagiri. बरोबर उत्तर ए सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील सर्वात लांब राज्य महामार्ग कोणता आहे? A S H one, B S H two, C H S nine, D S H three.
बरोबर उत्तर आहे डी एस एच थ्री. महाराष्ट्रातील सर्वात लहान नदी कोणती आहे? ए उल्हास, बी वेण्णा, सी मिठी, डी पवना. बरोबर उत्तर आहे सी मिठी नदी.